दिल्ली सायबर क्राईम विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून एका निवृत्त व्यक्तीकडून तब्बल 2,25,24,900 रुपये इतक्या मोठ्या रकमेची ऑनलाईन फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणात तामिळनाडू राज्यातील तांबरम शहर पोलिसांच्या सायबर क्राईम विभागाकडून गुन्हा नोंदवण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास सुरू होता. यात संभाजीनगर गुन्हे शाखेकडून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे.
अक्षय सुंदरराव वाघमोडे, वय 32 वर्ष, राहणार साईश्रद्धा पार्क, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तामिळनाडू राज्यात असलेल्या फिर्यादी यांना 9 ऑगस्ट 2024 रोजी रविशंकर नावाच्या व्यक्तीचा फोन आला. त्याने स्वतःला SBI ग्राहक सेवा प्रतिनिधी म्हणून ओळख दिली आणि फिर्यादीच्या नावावर क्रेडिट कार्ड जारी झाल्याचे सांगितले. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीने दिल्ली सायबर पोलीस अधिकारी म्हणून संपर्क साधला आणि फिर्यादीचे नाव मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात गुंतले असल्याचे सांगून धमकावले. व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवर पोलीस गणवेशातील लोक दाखवून फिर्यादीवर दबाव आणण्यात आला. फसवणूक करणाऱ्यांनी अटक आदेश व सुप्रीम कोर्टाचा आदेश पाठवून फिर्यादीकडून विश्वास संपादन केला आणि 10 ते 17 ऑगस्ट 2024 या कालावधीत RTGS, IMPS, UPI अशा विविध माध्यमातून तब्बल 12 व्यवहारांद्वारे पैसे हस्तांतरित करून घेतले. समाजात बदनामी होईल या भीतीने फिर्यादीने कुणालाही न सांगता ही रक्कम पाठवली. या प्रकरणी तांबरम शहर पोलिसांच्या CCB cyber crime विंगमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला. यातील एका आरोपीला छत्रपती संभाजीनगरमध्ये गुन्हे शाखेच्या पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे आणि अंमलदार राहुल मंगाळे, तामिळनाडू पोलीस यांनी वडगाव कोल्हाटी येथून अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.